माझं सुद्धा लग्न खूप लेट झालं. त्यावेळेला मला असं होतं की मला या आपल्या इंडस्ट्रीमधलं कोणी नको, आपण बाहेर म्हणजे लग्न. अ, तिशी नंतर मी लग्न केलं. माझे वडील तेव्हा म्हणाले की तुला हे बघ, तुला तुझ्या क्षेत्रातलं कोणतरी पाहावं लागेल, त्याशिवाय होणार नाही. मग शेवटी शेवटी इथे जे लिहिलेलं असतं तेच होतं. आणि मग कॅमेरामन होता माझा नवरा, ते आता जाऊन अकरा वर्ष झाले त्याला, पण तो झाला शूटिंगच्या दरम्यान आमचं जुळलं. तर त्यामुळे मला वाटतं खूप अपेक्षा ठेवल्या ना की मग लेट लग्न आणि मग बऱ्याच गोष्टी असतात, लेट मूल, आणि मग त्या दृष्टीने आता आज मी मी सगळा सर्वाईव्ह करते की माझी आता पन्नाशीकडे वाटचाल आहे, अजून दोन वर्षात मी पन्नाशीकडे जाणार आणि माझी मुलगी आता दहावी आहे. तर हे कॅल्क्युलेशन ना हे चुकतं असं मला प्रामाणिकपणे मी माझ्या मुलीलाही म्हटलंय, वेळेतच लग्न होणं गरजेचं आहे. मी माझ्या अनुभवावरनं सांगते. आत्तापर्यंत तुझं कॉलेज झालं असतं, कारण जबाबदारी जेव्हा एक सिंगल मदर असते ना तेव्हा ही जबाबदारी असते माझी, तिचं शिक्षण, तिचं नोकरी. तर त्यामुळे ना फार अपेक्षा पण ठेवू नये. असाव्या काही चांगल्या म्हणजे अपेक्षा असल्याच पाहिजेत, पण जास्त ठेवल्या आणि मग लग्नच नाही झालं किंवा लग्न झालं पण मग मुलंच नाही झालं तर मग त्या लग्नाला काही अर्थ आहे.